भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत महायुतीच्या सहकार पॅनलने मिळविलेला दणदणीत विजय हा मतदारांचा विश्वास, कार्यकर्त्यांचे अथक परिश्रम आणि दूरदर्शी नेतृत्वाचे मार्गदर्शन यांचा संगम आहे, असे मत भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी व्यक्त केले. या निवडणुकीत विजयाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, भाजप विदर्भ संघटन मंत्री उपेंद्र कोठेकर यांनी दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान वर्धा येथे भाजप विदर्भ नियोजन मेळाव्यात आमदार डॉक्टर परिणय फुके यांचा विशेष सत्कार केला. हा सन्मान केवळ माझ्यासाठी नव्हे, तर संपूर्ण सहकार पॅनल तसेच आमचे नेते मंडळी आणि भारतीय जनता पार्टीचे जिद्दी कार्यकर्ते आणि मतदारांचा ठाम विश्वास यांच्याशी जोडलेला आहे. मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले प्रेरणादायी शब्द आणि आशीर्वाद आम्हाला आगामी कार्यासाठी नवे बळ, आत्मविश्वास आणि दिशा देणारे ठरेल, असेही यावेळी फुके यांनी सांगितले.